चला जाऊ श्रीराम टेलरिंग सेंटरमध्ये कपडे खरेदी करू. योग्य भाव, विनम्र सेवा देणारे, 47 वर्षापासून ग्राहकांच्या सेवेसाठी कार्यरत असलेले श्रीराम टेलरिंग सेंटर, मेन रोड, इचलकरंजी येथे shirting, pant piece, jeans pant, T shirt व साडी अशा विविध खरेदीसाठी व एकाच छताखाली खरेदी करण्यासाठी चला जाऊ श्रीराम टेलरिंग सेंटरमध्ये. संपर्क क्रमांक 9823581188.
नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
टू व्हीलर अपघातात 32 वर्षाचा तरुण गंभीर जखमी. विशाल प्रकाश पाटील, राहणार पुजारीमळा, वय वर्ष 32, इचलकरंजी हा तरुण मोटरसायकलवरून दिनांक 9/10/2025 रोजी रात्री 9 वाजण्याच्या सुमारास टाकवडे येथून इचलकरंजीला येत असताना रस्त्यावरील मातीच्या ढिगाऱ्यावर गाडी गेल्याने गाडी स्लिप होऊन पडल्याने विशाल पाटील हा गंभीर जखमी झाला. गंभीर जखमी झाल्याने इचलकरंजी येथील IJM रुग्णालयामध्ये प्राथमिक उपचार करण्यात आले. विशाल पाटील हा गंभीर जखमी असल्याने त्याला त्याच्या नातेवाईकांनी कोल्हापूर येथील खाजगी दवाखान्यात घेऊन गेले. यावेळी IJM रुग्णालयामध्ये विशाल पाटलांचे नातेवाईक व मित्रांनी गर्दी केली होती.